नांदगाव खंडेश्वर तालुक्यात शुक्रवारी अचानक आलेल्या चक्रीवादळ, गारपीट व पावसामुळे झालेल्या नुकसानीचे आमदार प्रताप अडसड यांनी अधिकाऱ्यांसह पाहणी केली व नुकसानाचे तातडीने सर्वेक्षण करून शासनाकडे मदतीकरिता पाठविण्याचे दिशानिर्देश यावेळी देण्यात आले. हवामान खात्याच्या अंदाजानुसार शुक्रवारी दुपारी दोन ते तीन वाजताच्या सुमारास तालुक्यात अचानक भरदिवसा काळोखाने वातावरण तयार होऊन चक्रीवादळ, गारपीट व पावसामुळे फुलआमला, दहीगाव हिवरा, अजनी येथे घरावरील छप्पर तसेच ग्रामपंचायत कार्यालयावरील छत उडाली, तर गावातील राहते घरे पडल्याने मोठे नुकसान झाले. त्यामध्ये गुरेढोरे मृत्युमुखी पडले तर काही जखमी झाले. उर्वरित गहू, कांदा, टरबूज, खरबूज, मका, भाजीपाला या पिकाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
कालच्या पावसानं या नांदगाव तालुक्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. खरं तर म्हणजे फळबागाचं. आज माझ्या शेतामध्ये हा साडेतीन एकरचा प्लॉट आहे. कमीत कमी याला साडेतीन लाख रुपये खर्च लाग साडेतीन लाख रुपये खर्च लागलेला आहे. आणि अशा परिस्थितीत या पाण्याने अचानक पाणी येऊन एवढं नुकसान झालेलं आहे की हे पुरे हे जे टरबूज आहे ते पुरे असे उघडे पडले आणि अतोनात नुकसान झालेलं आहे. खरोखरच आज शेतकऱ्याची एवढी परिस्थिती ढासळलेली आहे की शेतकऱ्यानं काय करावं आणि काय नाही. ऐन तोंडाशी आलेला घास हिसकून घेतला या निसर्गाने आणि त्यात त्यामध्ये या सरकारने सरकारचं पण शेतकऱ्याकडे काही लक्ष नाही आहे. अशा परिस्थितीत सरकारने माझी एक एक विनंती आहे की या सरकारने तातडीने या नांदगाव तालुक्यामध्ये, या अमरावती जिल्ह्यामध्ये जेवढे काही शेतकऱ्याचं फळबागाचं, त्यात कांदा आहे, भोपाटा आहे, टरबूज आहे, डांगर आहे, निंबू आहे, संत्रा आहे, आंबा आहे, काही असो, तेवढ्याची तात्काळ पाहणी करून पटवाऱ्यांना आदेश देऊन तत्काळाची पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी, हेच माझी एक सरकारला हात जोडून एक विनंती आहे.
नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून तातडीने नुकसानाचे पंचनामे करून तातडीने मदत शासनाने करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
नांदगाव तालुक्यामध्ये सगळ्यात जर जास्त इरिगेशनचा जर भाग म्हटलं तर पापड सर्कलमध्ये सगळ्यात जास्ती इरिगेशनचा भाग येतो आणि फळबाग घेतात. हा कांदा काल उपळून ठेवला, उपळून ठेवल्यानंतर याच्यात पूर्ण असं पाणी गेलं आणि या पाणी गेल्यामुळे हा संपूर्ण कांदा सडतो. तर हा पण हा पण पूर्ण पूर्ण कांदा पूर्ण असा खराब झालेला आहे. हा जमिनीत आहे आणि हा एवढं नुकसान झालं कालच्या पाण्यानं की हा पूर्ण कांदा सडून जाणार आहे आता. म्हणून सरकार.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.